जिमला चालला काय?
हो.
आता नाही ना, आता बघ फुगलाय बघ ना रोज दोन तीन दिवसात.
नाही रे.
दंड बिंड वाढले ना त्याचे.
काय वाढले?
त्याचे मसालेच लय वाढलेत.
जाऊ दे, नाराज होऊ नको, आपण दुसरी पटू.
काय काय?
त्याला त्याला कळाले आता.
बापाला दम निघा ना.
आज भारी आहे ना खायला.
हा.
भारी आहे आज खायला.
एवढं नको नाराज होऊ.
काय आले?
आपण नवीन आयफोन घेऊन देऊ.
काय आलं वय बोला.
अरे वैभवचा मोबाईल फुटलाय.
अय भाऊ.
काय?
तुम्हाला पटलंय?
हा.
कस काय?
कुठला जाऊन दे आता.
अरे पण कस काय?
पडलाय.
तरी म्हणून एवढा गप गप का बसलाय?
हा ना.
जाऊ दे, नाही काय अवघड झाले त्याचं, काय सांगू तुला.
आण्या कसं रे मग? जाऊ दे वैभव, जाऊ दे, नको रडू, नको रडू वैभव, नको रडू, जाऊ दे. हा.
हा ना.
घेऊ आपण परत दुसरा फोन.
घ्यायची.
नवीन घेऊन दे त्याला, चला आयफोन, चल जाऊ दे, एवढं काय.
आयफोन घ्यायचा वैभव.
नवीन घेऊ आपण.
आयफोन घ्यायची.
कोणता?
Fourteen pro.
घे मग.
घ्यायची ना मग.
<laughs>
तुला मी घेऊन द्यायला लावलं त्याला, तू तू घे म्हणतो त्याला.
तू तो त्याला घेऊन द्यायला तेवढा म्हणते फोर्टीन प्रो. तूच सांग आता, एखादा म्हणते बा दुसरा दुसरा एखादा फोन अँड्रॉइड.
अँड्रॉइड नाही वापरायचं.
त्याला आता इच्छा असन घ्यायची, मग आता काय करायचं, काय करायचं माणसाने?
होय.
स्वप्न पूर्ण झाली पाहिजे त्याची.
काय आलं?
स्वप्न पूर्ण झाली पाहिजे त्याची.
होईन होईन.
जाऊ दे, नाराज होऊ नको, आपण दुसरी पटू.
काय काय?
त्याला त्याला कळाले आता.
<laughs> तसं काय विषय नाही वय बस भाऊ.
हो बा, तेवढं समोर नाराज होईन का सांग बरं मग.
नाही नाही.
मोबाईल आज येईन उद्या येईन, पण ती गोष्ट परत येईन.
नाही, बरोबर आहे तुझं तसं.
हम्म.
तू बोलतोय ते बरोबर आहे बाळा.
काय चाललंय?
काय नाही, थोडं बातम्या ऐकू म्हणलं.
लावून ठेवलं ना. हो, तुम्ही जेवण केलं का?
नाही, जेवण करायचं.
करायची.
हम्म, ती वाट बघतो ना आम्ही. म्हणलं संदीप येतोय, मग संदीप संग जेवू.
हम्म. चला.
चला आता.
लावा लवकर टीव्ही. बरं, चला जेवण करायला. काय बनवली मी?
पावभाजी केली.
काय केले?
पावभाजी.
अरे वा वा वा. जा झालं बनवून?
आता काय म्हणते?
बनवली?
बनवली.
अरे वा वा वा.
भाजी बनवली.
तू केली काय?
तू केली.
<laughs>
मी नाही.
हम्म. काय आलं?
बापू सकाळी खावाळे आम्हाला ये कुठे होता तेव्हा तेव्हा जागा बदलली. तुला आवडते पावभाजी?
हा मग.
करू मग पावभाजी. हात बीत धुवा. आम्ही लगेच ताटाला करू.
कचरा.
अगं बाई, कचरा बाई.
हे हे का?
तीन विचारायचे का?
हा, चिकन लागत.
थोड्या
बरं आणा पुढं, आम्ही आहे पुढं.
हा, आणते ना, तुम्ही जा पुढं जा.
हो, तुमचा टी व्ही लागला का नाही आज?
लागलं लागलं लागलं.
एवढा टाइम लागतो का टी व्ही लावला? का बटन का ना?
नाही ते
वाढ पटकन चल.
वाळूस तर जमले का?
बापाला दम नाही ना.
हा.
आज भारी आहे ना खायला, भारी आहे आज खायला.
हा हा, मग.
हे आणावं लागत काय? शेव आणावं लागत.
कोणती?
शेव कशाला?
लागत तसं आजपास.
ही ही अशीच असते.
ते भाजी.
वाढ पटकन, आम्हाला दम नाही ना बापूला मला.
तरी मिरच्या राहिल्या काय?
बापू कसे बघा.
खायचं येतं.
वाढ पटकन, आम्हाला दम निघाला इथं आम्हाला.
खा ना मग. कुणीच नाही दिले आणि यांनी दिले पासष्ट.
कोणी नाही ऐकलं सुद्धा नाही ऐकलं. तिकडे म्हणा तिसरं दुसरं हो घ्या आपण पंचवीस रुपये चला. मी काय म्हणतो आपण
व्हिडिओ काय?
व्हिडिओ नको ना.
होय बा, काय म्हणतोस?
काय ना दादा.
सो निवांत का?
निवांत.
काय नियोजन?
काहीच नाही नियोजन.
आता आता आरुबाईचं आगमन झालंय.
कुठे?
आरुबाई आलाय.
हा, आलाय आला.
आरुबाई काय म्हणतोस?
राम राम मंडळी.
आरुबाई लय गाराटलंय, जर्किन बिर्किन घालून आलाय.
जिमला.
जिमला चालला काय?
हो.
आता नाही ना, आता बघ फुगलाय बघ ना रोज दोन तीन दिवसात.
नाही रे.
दंडबिंड वाढले का त्याचे?
काय वाढले?
त्याचे मसालेच लय वाढलेत.
दाखवू का?
दाखव बरं.
चेन नाही उघडत, राहू दे. येतो मी.
हे जाऊन.
इथं लावली का प्रसादला?
हे बघ आमची पिल्लं कशी बसल्यात. ए चार्ली, चांगली बसल्यात हा.
त्यांना आहे ना का लय असं म्हणजे आवड आवड पोटावर बसायला.
ही कशी गप बसली.
उठत नाही बघा ना, ते उठत नाही काय नाही.
हम्म.